वरणगावच्या इतिहासामध्ये आजपर्यंत ही सर्वात मोठी दुःखद घटना आहे. या वरणगाव शहरातील भाविक तीर्थयात्रेनिमित्त नेपाळमध्ये गेले होते, त्यांच्यावर काळाने घाला घातला आणि ही एवढी मोठी दुःखद घटनेला आज हे वरणगाव शहराचा परिसर सामोरा जातोय. अत्यंत दुःखद घटना, मन हेलावून टाकणारी आहे की त्यासाठी व्यक्त करण्यासाठी शब्दसुद्धा सुचत नाही आहेत. या सर्व सरोदे परिवार असेल, भंगाळे परिवार असेल आणि जावडे परिवार असेल, या सर्वांच्या दुःखामध्ये शिवसेना परिवार सामील आहे. परमेश्वर हुतात्म्यांना चिरशांती देवो आणि जे या अपघातांमध्ये सध्या हॉस्पिटलाइज आहेत, जखमी आहेत, त्यांना देखील परमेश्वर लवकर बरी करून त्यांना देखील घरी सुखरूप आणो अशी आई तुळजाभवानीला प्रार्थना करतो.
नक्कीच हा मोठा आघात आहे. वरणगाव असेल, भुसावळ असेल, तळवेल असेल, या भागातील भाविक यात्रेच्या निमित्ताने गेलेले होते, परंतु एक ॲक्सिडेंट, हा मोठा ॲक्सिडेंट झालेला आहे आणि मोठी शोकाकुल परिस्थितीमध्ये हा वरणगाव आज आहे. त्या परिवारातील सर्व, म्हणजे जसं म्हटलं गेलं, जावळे परिवार असेल, सरोदे परिवार असेल, भंगाळे परिवार असेल, तसं या गावातील सर्वच मोठ्या परिवारावरती हा शोक पसरलेला आहे. त्या याच्यातनं त्यांच्या परिवारातील सदस्यांना सावरण्याची शक्ती परमेश्वर देवो आणि एवढा मोठा आघात आज हा पेलण्याची वरणगाव शहरातही खूप मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा एवढा मोठा आघात आलेला आहे. यात शहरालाही मोठी हानी या माध्यमातून झालेली आहे. तसेच जे जखमी आहे त्या दवाखान्यात ॲडमिट आहेत, त्याच्यातनंही बरे होत आणि जे परिवार याच्यात गेलेत त्यांच्या आत्म्यात चिरशांती लाभो हीच प्रभूचरणी प्रार्थना करतो.
सर, आपलं नाव काय?
मी विष्णू बंगाळे, शिवसेना जिल्हा प्रमुख, उद्धव बाळासाहेब ठाकरे, माजी महापौर जळगाव आणि एक भोरगाव लेवा पंचायतीचा केंद्रीय कार्यकारिणी सदस्य असल्या या समाज बांधवांना मी त्या माध्यमातून शोकसंदेश अर्पण करतो.